यानंतर बघूयात पुढची बातमी. सतरा नोव्हेंबरला मनोज जरांगेंची पहिली रॅली झाली, मात्र त्यापूर्वीच म्हणजे सोळा नोव्हेंबरला मंत्रिपदाचा आपण राजीनामा दिला होता असा गौप्यस्फोट छगन भुजबळांनी केलाय. ओबीसी महाएल्गार मेळाव्यात भुजबळांनी हा गौप्यस्फोट केला. कमरेत लाथ मारण्याची काही गरज नाही असंही भुजबळ म्हणाले. यावर जरांगे यांनी आता भुजबळांना टोला लगावलाय.
सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली आणि ऐका, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. सोळा नोव्हेंबरला आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलाय ना राजीनामा. अडीच महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको, पण वर्तमानपत्रातून यायला लागलं अडीच महिन्यानंतर. कोण म्हणतं दिला दिला दिला, कोण म्हणतं का देत नाही, कोण म्हणतं लाता घाला. काही गरज नाही लाता घालण्याची, दिलेला आहे ना, जा त्यांना सांगा.
मग मला काय करायचं, ते मंत्री पदाचा राजीनामा दे नाही तर ते समुद्रात उडी आण. मला करायचं काय, तू राजीनामा दे नाही तर नको देऊ. तुझ्यासारखा ओबीसीना मूर्खात काढणारा माणूस त्या पृथ्वी तलावर कधीच जन्माला नसेल. म्हणून ओबीसीना तुला ओळखलंय, तुला साईडला केलंय सगळ्यांनी, पण तुला कळा नाही आपल्या पाठीशी कोण आहे ते तुला कळत नाहीये. तू थोडे दिवस थांब, तुला कळेल तुझ्या पाठीशी कोण आहे.